सुद्धा आम्ही करून घेतलं. त्यानंतर तुमचं जे नोकरीसाठी लागणार ते आपलं हे होतं का आपण त्याला नाही ते ते आपलं मॅट्रिक्युलेशन आपलं जे होतं बा की बा मॅट्रिक झालेला माणूस तलाठी होऊ शकतो, पण आमच्या सहीनं आम्ही पत्र देऊन समन्वय महासंघातून पत्र देऊन त्यावर माझी सुद्धा सही आहे, अभिमान वाटतो माझी सुद्धा त्यावर सही आहे आणि आम्ही ते क्वालिफिकेशन मॅट्रिकवरून ग्रॅज्युएट करून घेतलं. ही सुद्धा आम्ही केलेल्या कामाची एक पावती तुम्हाला सांगतो. अशा प्रकारची बरेच कामं आम्ही केली, पण त्यासाठी आम्हाला पूर्ण महाराष्ट्रामधनं सर्व तलाठी मंडळ अधिकारी बांधवांनी अतिशय चांगली साथ दिली. ज्या ज्या ठिकाणी आम्हाला ज्या ज्या कामाचं अडचण यायला गेली आली त्या ठिकाणी आपल्या तलाठींनी प्रत्येक ठिकाणी आम्हाला अतिशय चांगली मदत केली, त्यामुळे आम्ही सर्व कामं करू शकलो. आपण सुद्धा ऐकत आता मी जास्त वेळ आपला घेणार नाही, कारण की काही आता आमचे जे जुने मंडळी आहेत, आमच्या सवडतकर ताई आहेत, उषा इंगळे आहेत, अजून काय आमचं मंडळी आहे, काही आमची इथं तलाठी मंडळी आहे, त्यांना पूर्ण आमचा इतिहास माहीत आहे, त्यामुळे मी जास्त इतिहास सांगणार नाही. फक्त एवढंच सांगेल, संघटनेत काम करताना इमानीद्वारे काम करा, हजर राहा. तुम्हाला सगळ्यांनाच काही काम करण्याची गरज नाही, हे तुमचे नेते मंडळी सगळं काम करून घेतात. फक्त तुमची शक्ती प्रदर्शनाचं काम आपण आपले डोके जास्तीत जास्त डोके झुकले पाहिजे, आपली संख्या जास्त झुकली पाहिजे, हे काम आपण केलं पाहिजे.